जलविद्युत निर्मितीसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी संकल्पना. जलविद्युत निर्मितीसाठी पंप स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि N T P C, Welspun New Energy, N H P C, Renew Hydro Power, T H D C India, Torrent Power, Adani Green Energy या कंपन्यांशी महायुती सरकारने नुकतेच सामंजस्य करार केला आणि यामुळे बासष्ट हजार पाचशे पन्नास एवढी रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आलं असून त्यातून पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॉट वीज निर्मिती होणार आहे. राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक, तर राज्यात दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे. या करारांमुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस लागून मोठा हातभार लागणार आहे. राज्याची एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता सेहेचाळीस हजार मेगावॉट असून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॉटचे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्याने हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचे हे मोठे पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीत सुद्धा लक्षणीय वाढ करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.